नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण स्वामींची कोणती सेवा करायची, त्यामुळं आपण स्वामींच्या एकदम जवळ जाऊ किंवा स्वामींच्या एकदम आपण जवळपास राहू. तर असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की म्हणजे जे जुने सेवेकरी आहेत त्यांना सगळ्यांना माहितीच आहे स्वामींच्या कोणत्या सेवा करायच्या असतात, आणि जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना मग सतत वाटत असते की ही सेवा करू का मी, ती सेवा करू का, कोणती सेवा करू, मग दररोज जी सेवा करेन मग त्यात अजून काय बदल करू का, असे सतत प्रश्न पडतात. तर मग स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी कोणती सेवा आहे ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणती सेवा मग आपण करायची आहे दररोज न चुकता ही एवढी एकच सेवा तुम्ही स्वामींची करा. तुम्हाला इतर सेवा करायला वेळ जरी नाही भेटला तरी हरकत नाही. म्हणजे सगळे घरी असतातच असं नाही, बऱ्याच महिला एकट्या असतात असं नाही का, बऱ्याच जणांच्या घरी जॉईंट फॅमिली असते, त्यामुळं घरात भरपूर माणसं असतात, त्यामुळं महिलांना घरातली कामं असतात. काही महिलांना लहान मूलबाळ असतं तरी पण त्यांची भरपूर इच्छा असते स्वामींची सेवा करायची, पण त्यांना स्वामींची सेवा करायला जमत नाही. आणि मग काय होतं, बरेच जण बाहेर नोकरीसाठी असतात, मग ट्रॅव्हलिंगमध्ये असतात, त्यामुळे त्यांना मग वेळ भेटत नाही स्वामींची सेवा करायला. परत घरातली कामं असतात आल्यानंतर, त्यामुळे दररोजच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करायला त्यांना अजिबात वेळ भेटत नाही. त्यामुळं मग ह्या अशा सगळ्या लोकांनी मग स्वामींची सगळ्यात आवडणारी सेवा कोणती करायची, तर ती सगळ्यात आवडणारी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा नामजप, म्हणजे नामस्मरण. म्हणजे नामस्मरण म्हणजे वेगळं काहीच नाही आहे, फक्त श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा मंत्र म्हणजे ह्या नामाचा नामजप करायचा आहे. ते पण जास्त नाही. तुम्ही जर घरी असाल आणि तुमच्याकडे जपमाळ असेल तर मग तुम्ही सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर पण करू शकता, तुम्ही स्वयंपाक करत असताना पण करू शकता महिलांनी. आणि जर पुरुष लोकांना जर बाहेर जात असतील ट्रॅव्हलिंग करताना पण ते श्री स्वामी समर्थ यांचा जप पण ऐकू शकतात किंवा लावू शकतात घरात पण. असं ज्या वेळेस तुम्हाला जेवढा वेळ भेटेल दिवसभरातून त्यावेळेस तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करा. कारण ही जी सेवा आहे ना ही स्वामींच्या एकदम जवळ घेऊन जाते. ह्या सेवेमुळं कोणता पण भक्त असेल तो स्वामींपासून कधीच दूर होत नाही आणि स्वामी त्या भक्ताची कधीच अशी कोणतीच इच्छा नाही की अपूर्ण ठेवत नाही. स्वामी त्या भक्ताची सगळे इच्छा पूर्ण करतात. असं नाही की तुम्ही दुसऱ्या पण सेवा करताय आणि तरी पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही, असं नाही.
तुमचे जर कर्म चांगले असतील तर तुमच्या सगळ्याच इच्छा पूर्ण होतात. आणि तुम्ही मग श्री स्वामी समर्थ नामाचा जप करताय आणि तेवढ्या वेळेस मग तुम्ही फक्त जप करताय, ऐकताय आणि घरात पण लावताय. आणि मग इतर वेळी तुम्ही घरातल्यांना वाईट साईड बोलता किंवा बाहेरच्यांना नावं ठेवता, म्हणजे अजून बऱ्याच काही गोष्टी असतील की इतरांबद्दल वाईट बोलता. मग ह्या गोष्टी जर तुम्ही करत असाल मग हे तुमचे झाले कर्म. हे कर्म तुमचे वाईट ठेवू नका, म्हणजे इतरांबद्दल वाईट बोलू नका, इतरांचं वाईट व्हावं अशी मनात इच्छा ठेवू नका. आणि तरच मग तुमचे हे कर्म जर कधी पण स्वामी म्हणतात की इतरांचं सगळ्यात अगोदर दुसऱ्यांचं चांगलं होऊ दे, माझं वाईट झालं तरी चालेल. असं स्वामी म्हणतात की मला त्रास झाला तरी चालेल, माझ्या भक्ताला अजिबात त्रास झाला नाही पाहिजे, हे स्वामींचं म्हणणं असतं. तशाच प्रकारे मग स्वामींचं जो पण कोणी भक्त असेल त्यांनी पण आपल्या मनात सतत हेच ठेवलं पाहिजे की मला त्रास झाला तरी चालेल, पण माझ्या आजूबाजूच्या लोकांबद्दल मी वाईट बोलणार नाही किंवा त्यांचं वाईट व्हावं म्हणून असं मनात विचार पण आणणार नाही. असं मग स्वतः वागलं पाहिजे. त्यावेळेसच मग तुमचे जे पण काही इच्छा असतील, स्वप्न असतील ते पूर्ण होण्यास लवकर मदत होते. आणि मग स्वामींच्या लवकर म्हणजे जास्तीत जास्त जवळ पोहोचतं, स्वामींच्या भक्तीत लीन होतं माणूस. त्यामुळे मग ही जी सेवा आहे तर ही सेवा तुम्ही दररोज न चुकता करा. वेळ नाही भेटला तरी हरकत नाही. सकाळी असं नाही की देवपूजा झाल्यावरच तुम्ही ह्या सेवा करायच्या आहेत. देवपूजा झाल्यानंतर करा. दुपारी तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस दुपारी करा किंवा दिवे लावण्याच्या वेळेस करा, संध्याकाळी करा किंवा झोपताना तुम्ही ऐका किंवा घरातली काही कामं करत असताना नामस्मरण करा, काहीच हरकत नाही. कारण ज्यावेळेस फक्त तुम्ही नामस्मरण करता त्यावेळेस प्रत्येकाचा अर्थ वेगवेगळा आहे. जेवताना नामस्मरण म्हणजे जेवण बनवताना नामस्मरण करत असाल तर त्याचं काय होतं, आणि तुम्ही बाहेर प्रवास करत असताना नामस्मरण केला तर काय होतं, किंवा घरातली कामं करताना नामस्मरण केला तर काय होतं, आंघोळ करताना नामस्मरण केला तर काय होतं, याचा प्रत्येकाचा अर्थ वेगवेगळा आहे. त्यामुळं मग असं नाही की कामं करत असताना नामस्मरण करायचं नाही, पण कधीही तुम्ही नामस्मरण करा, पण ते फक्त तुमच्या मनोभावे नामस्मरण करा मनातून. असं नाही की हां मला फक्त आता आपण दररोज काय करतो की एखादं काम असल्यावर हां मला हे काम करायचं आहे, ते माझं काम दररोजच आहे, मग असं काम मला पटकन उरकायचं आहे असं म्हणून करायचं नाही. तर त्यासाठी मग तुम्ही मनातून नामस्मरण करा. जेवढं तुम्ही मनोभावे नामस्मरण कराल तेवढं तुमची लवकर इच्छा पूर्ण होईल. आणि लवकर जो पण कोणता स्वामींचा भक्त आहे ह्या नामस्मरणाने स्वामींच्या एकदम जवळ जातो. तर तुम्ही बघितलंच आहात, म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे स्वामींना बाकीचं जास्त काहीच आवडत नाही, सोहळे आवडत नाही, जास्त दागिने वगैरे आवडत नाही किंवा वस्त्र पण आवडत नाही. तुम्ही वस्त्र म्हटला तर तुम्ही बघितलात कुठल्या पण मंदिरात बघा, अक्कलकोटमध्ये बघा किंवा कुठे पण स्वामींची मूर्ती असेल तिथे स्वामींच्या अंगावर काहीच वस्त्र नसतं, फक्त एक लंगोट असायची. आत्ता हे सगळे जे ते आपल्या आवडीनुसार म्हणा, शॉल म्हणा, अजून काय म्हणा, जे ते आपल्या पद्धतीनुसार छान दिसण्यासाठी म्हणून अजून काही काही दान करतात. त्यामुळं मग त्यामुळे मग आता स्वामींना सजवलं जातं, नाहीतर हे स्वामींना असलं अजिबात आवडत नाही. जेवढं साधेपणा पाहिजे तेवढं स्वामींना सगळ्यात जास्त आवडतं. ही स्वामींची सगळ्यात जास्त आवडती सेवा आहे की म्हणजे नामस्मरण करा तुम्ही मनापासून. तो भक्त स्वामींच्या एकदम जवळ असतो. तुम्ही जास्त सोहळे नाही केलात तरी हरकत नाही, पण ही सेवा स्वामींची दररोज करा, न चुकता करा, कधीही करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण दररोज न चुकता तुम्ही ही सेवा करा. पण हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सगळ्यांना ह्या बाकीच्या ज्या सेवा आहेत, श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचन करणे किंवा तारक मंत्र म्हणणे, ह्या ज्या सगळ्या अजून बऱ्याच नित्यसेवा करणे, अजून बऱ्याच सेवा आहेत, त्या सेवा करणं सगळ्यांना शक्य होत नाही. त्यामुळं मग ह्यापैकी तुम्हाला जर ही एवढी एकच सेवा तुम्ही दररोज केला तरी तुम्ही कायम स्वामींचे भक्त राहाल, कायम स्वामींच्या जवळ राहाल. त्यामुळं मग तुम्ही ही स्वामींची शेवटपर्यंत सेवा करा. स्वामींनी जर आपला हात एकदा पकडला तर स्वामी आपल्याला कधीच एकटं सोडत नाहीत, कधीच आपल्याला संकटात पडू देत नाहीत, कायम आपल्यासोबत असतात. तुम्हाला स्वतःला अनुभव येतील. त्यामुळे ही सेवा तुम्ही दररोज करा आणि मग ही सेवा केल्यानंतर तुम्हाला कसे अनुभव येतील ते तुम्हाला स्वतःलाच जाणवेल. आणि न चुकता तुम्ही दररोज एक वेळा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. आणि मग आजच्या व्हिडिओत एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.